पकडी करतो. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्यात, मस्त अंग धुवून झालेला, चहा पण पिऊन झालेला, तर जायला निघतात. जायचा दवाखान्यात, आईला घेऊन. रिपोर्ट आहेत, ते रिपोर्ट काढायचं आहेत, लगेच तिला संध्याकाळची ॲडमिट करून जिताव. त्रास जास्ती होतं म्हणून बरं पहिले रिपोर्ट काढायचं, ते कडलं की लगेच तिला डॉक्टर निखिल नाशिककडे घेऊन जायची आहे. बाबा डायबिटीजचा रिपोर्ट आहे ना, मग त्याची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. मग त्याला सांगायचं बाबा असं असं आमचं ऑपरेशन आहे, करू की नको करू? तो सांगला त्याने करा, तर पुढची प्रोसेस करायला लागेल आपल्याला. त्यांनी सांगला थांबा तर थांबायला लागेल असा, म्हणून संध्याकाळचे तिकडं पण जायचं. या पहिले दर्शन करू आणि पुढं जायला निघू, म्हणजे आपला दिवस चांगला जाईल. आज संकष्टी चतुर्थी आहे. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला आता आलो आपले जागवारमध्ये. तर जागवारमध्ये अरे बाबा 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 बोला रे, सुकट टाकू मी नाही टाकणार, किशोर टाकीन. आणून द्यायचं काम केलेला. तर आता जायला निघतात दवाखान्यामध्ये. चला गाडी तर लावली, चावी घेतली. चला आता जायला निघू. रिपोर्ट करायला. हा, अरे बाबा काय स्मार्ट सिटी आहे बघा, वा लय म्हणजे लयच भारी. कुठं लॅब इथंच, कुठं लॅब आपली, थांब जरा, इथं लॅब बघा, रुनवाल गार्डन. काय स्मार्ट सिटी आहे तसं का अमेरिका, अमेरिका दुबई. आव मस्त. हे बघा काम चालू आहे अजून बराच. आपल्याला कुठं जायचं आहे त्याच्या आतमध्ये नुसतं घालच घाल. वार वा काचेची लिफ्ट, आतमाशी आरचे पार दिसन. कुठं ला यो बघा मेट्रोपॉलिस. ये लवकर. तर काही ब्लड टेस्ट करून झालेल्या आहेत, कारण की डॉक्टरला इथलाच रिपोर्ट पाहिजे होता म्हणून इथे यायला लागला. आता आपला होता रिपोर्टवाला, तुम्हाला तर माहितीच आहे. डॉक्टरला जरा वेगळा रिपोर्ट पाहिजे होता भारीवाल्या, म्हणून त्यांनी इथं आम्हाला पाठवलेलं. पुरा 4000 रुपये बिल झाले, आईला माहीत बी नाही. चला आता चल, ती गाडी इथंच लावलेली. चला चाललो दुबईमधून, चाललो आम्ही घरा आता. हे बघा आपला लगेच रस्ता कल्याण शिलफाटा. कुठं
दवाखान्यात.
कोणची ना आता त्या रंग जाऊन का ना, जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत जाऊन करशील का तिथे? रिपोर्ट आल्यावरच पुढे जाणार ना आपल्याला, तोपर्यंत थांबणारच आहे. KFC, KFC, Pizza Hut. चला पोचली सोनारा जाऊन. दोन्ही कानांचं करायचं ऑपरेशन आहे ना, म्हणून पकडी करतो.
चा करले काही? हा, एक करला. बस. चल उतर.
अरे सावली नाही, टेम्पो झेप.
सावली टेम्पो काय आता मागे ढकलता, थांब त्याला.
बघ.
रस्ताच बंद करता.
बरंच नाही.
हो हो, सकाळची होता, आता झालेला ते माझी काय चुकी? अरे लागणार बाबा तुम्ही. यो बघा, बोलारीचा खारा वालत टकलेला आहे. म्हणजे यो आता वाढला तर याला तोडून ठेवायचा, मग पावसाला आपल्याला टेन्शन नाही 4 महिने. लगेच कारजाना खायचा, कारजाना खायचा, मस्त खायला जाम भारी. कारण की ताजा बोलारीचा वाळवलेला, घरचा वाळवलेला ना, म्हणून खायला अजून मजा येईल. चला, हे साईडला मस्त कलिंगड आणलेला. खुल्या सिम सिम या कलिंगड, या बाहेर या. <clears throat> चला, आता याला मस्त कापून खाऊ बरं. ही बघा, बंटीने आपली चप्पल आणलेली आहे नवीन. या ही चप्पल कोणी चोरली? ए, चष्मा आणलास तुम्ही?
चष्मा माझाच आहे तो.
चप्पल है ना, बरसात में पहन सकते हो.
हा.
नहीं नहीं, ये चप्पल ना कुत्ता चोरी, सॉरी, दूसरा कोई तो कुत्ता चोरी करके गेले क्या?
<laughs> म्हणून म्हणून नवीन आणली का?
कितने में दिया?
150 वाली. मला माहिती आहे किती रुपयाची आहे.
150 वाला.
150, ठीक है.
चला या, मस्त पोचलो किचनमध्ये. जो खरपूस आहे मस्त कापून ठेवलेला बारीक बारीक. या साईडला मस्त बटाट्याची किसरी केली. या साईडला साबुदाण्याचं वडं बनवायचं बाकी आहे. बोलतात रे ना, द्राक्ष आहेत अजून. ये मस्त खाऊन घेता, जाम जोराची भूक लागली. Thank you. दूध तापवलेला सगळा. चहा या. चला या, चहा प्यायला या. टाईम किती झाले? 7 वाजलं. संध्याकाळचं 7 वाजलं तर मस्त चहा पिऊन घेता. बाबू तिकडे मस्त झोपलेला देन. चला गाईज, जायला निघताना आपला बंटी आले ना, बंटीचा मित्र आले. बंटीच्या मित्राने आमच्या बंटीला सबस्क्राईब केला नाही ना रे बंटी?
केलता.
हो, केला. आता मी मोबाईल घेऊन बघला बरं, बघू रे. हे मित्रांनी मित्राला सबस्क्राईब नाही केला. आता घंटी दबली यांनी. याचं नाव आईला, याचं नाव आईला. पेट्रोल रे हवा आहे जा. आज वाजलं 7 वाजलं, तर आता जायला निघता. जायचं आपल्याला दवाखान्यात, डॉक्टर निखिल नाशिककर जवळ. आईचा रिपोर्ट दाखवायचा आहे. तिथून तो लिहून देईन का पुढं ऑपरेशनसाठी आई पुढं रेडी आहे, तर तो लिहून देईन, मग तेव्हा आईचं ऑपरेशन होन. चला, आता जायला निघता. चल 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 चल, बसतोय बघतोय काय, खुल्ली गाडी. कोणचा लगीन नाही तर रोजच्या लाईटी अशा चालू असतात. आपला रागाई नेचर आहे. आणि काय बोलतात, सकाळ संध्याकाळचा नजारा बघा किती मस्त वाटतं. सुंदर, अति सुंदर. ए बाबा, लय भारी नजारा वाटतं संध्याकाळचा. चला आता रुनवाल गार्डनमध्ये, तर पहिले इथं रिपोर्ट जाऊ आणि मग पुढे जायला निघू. बघा मस्त सिटी बघा किती मस्त वाटतं. रुनवाल गार्डन मस्त वाटतं. चला, रिपोर्ट घेतलेलं, आता जायला निघू लगेच. आई बसली गाडी.
जायला निघता बोलतो इथं डॉक्टरला भेटायला, पण डॉक्टर काही पहिलेच निघून गेलं. आज पेशंट बोलतो कमी होता म्हणून लवकरच निघून गेलं. तर आता चाललो आम्ही घरा. चला बघ कसा कानाला बनली, कान दुखतं तर इलाज नाही शेवटी. चला आता गाडी इथं रोडवर लावली ना, खुल्लीच ठेवली आखी. लय घाईन गेलो धावत धावत. त्या बघा दोन्ही काचा ओपन आहेत, इथं पण काच नाही आहे, सबूत काहीच काच नाही. चला आता घरात जायला निघता. आज काम नाही झाला पण उद्या 100% आईला ॲडमिट करूनच राहण आणि मग तिचं ऑपरेशन उद्याच्या उद्या संध्याकाळपर्यंत फायनल करून टाकीन. चला आता. किती मस्त वाटतं ना. केव्हा यायचं आपण बघायला, टाईमच भेट नाही आली बघायला यायला. हा अजून 2 महिने घरा ना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.